धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अक्कलपाड्याच्या नवीन स्रोतात गोळा होणारे पाणी दूषित असल्याचा आरोप शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. त्यांनी छायाचित्रांसह पुरावे देखील दिले आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी मनपा प्रशासन खेळतंय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. पिंपळनेर ग्रामपंचायत कचरा डेपो पूर्णपणे भरला आहे. कचरा साठवण्याची क्षमता संपुष्टात आली असून सर्व प्रकारचा कचरा पांझरा नदीपात्रात टाकला जात आहे. तसेच पिंपळनेरमधील गटाराची घाण देखील नदीपात्रात सोडली जात आहे. ही सर्व घाण अक्कलपाडा धरणात एकत्रित जमा होत आहे. या घाणीमुळे मनपाच्या जलशुद्धीकरण केंद्रात बिघाड झाल्यास हेच दूषित पाणी नळाद्वारे येण्याची शक्यता असल्याचा आरोप देखील गोटेंनी केला आहे. त्यामुळे जनतेने माझ्यावर विश्वास न ठेवता स्वतः जाऊन पाहणी करून खात्री करावी, असं आवाहन माजी आमदार गोटे यांनी केलं आहे.
नेहमी सांगतात एक दिवसाआड पाणी देऊ, दोन दिवसाआड पाणी देऊ, पण पाणी देणार कसं तुम्ही? काय तुम्हाला पत्रकारांची तयारी असेल तर मी आज जरा बाहेर गावी चाललेलो आहे, पण आल्यावर तुम्हाला घेऊन जाईन मी, काय अडचण नाही माझी. बघा तुम्ही काय परिस्थिती स्वतः डोळ्याने. साक्रीसारखी नगरपालिका आहे, काय काय ड्रेनेज व्यवस्था नगरपालिकेकडे, त्यांचा कचरा गोळा करायची. अहो, धुळे महापालिकेला कचऱ्यापासून वीज तयार करायचा प्रकल्प टाकता आला नाही, तर बिचारे लहान लहान लोक आहेत हे. काय आणि ज्यावेळेला तुम्ही पिण्याचं पाणी आणणार आहात त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी पाटबंधारे विभाग आणि महापालिका याने एकत्र बसून निकाली काढणं आवश्यक होतं. तेव्हा अतिशय धोकादायक परिस्थिती आहे. सात आली तर एका वेळेला कमीत कमी तीन लाख पेशंट तयार होतील. काय अशी नगर महापालिका, अशी नगरपालिका जगात कुठे नसेल तरी संडासचं पाणी पाजतं लोकांना. काय तेव्हा मी तर तुम्हाला सांगतो की मा माझ्यावर विश्वास ठेवू नका.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.